Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करत आहे OOAcademy या चॅनलवर. तर आजचा एक टॉपिक घेऊन आली आहे, तो म्हणजे TET exam 2024साठी qualifying marks किती आहे. हो, किती मार्क्सला TET pass असते हे तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही अभ्यासाची तयारी त्या वेने करू शकता. ओके, तर हा व्हिडिओ छोटा आहे पण महत्त्वाचा आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की TET जे कोणी देणार आहे त्यासाठी बालमानसशास्त्र पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये पाहायला मिळते, पण आयोग आता 2021 नंतर आता पेपर घेणार आहे, तर कशा प्रकारे प्रश्न विचारला जातील सांगता येत नाही. तर त्यासाठी आपण पेपर 1 आणि पेपर 2 ची कंबाईन तयारी करून घेतो. ओके, कंबाईन तयारी करून घेण्याचं कारणच हे आहे की आयोग कशाही प्रकारे प्रश्न विचारला तरी आपल्याला तो टॅकल करता आला पाहिजे, तो सॉल्व्ह करता आला पाहिजे. तर बॅचचे जर वैशिष्ट्य पाहिलं तर व्हिडिओ डाउनलोडची सुविधा दिली आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं आपण विश्लेषण करून घेतो, जे काही 2013 पासून ते 2021 पर्यंत पेपर झाले आहे त्याचं विश्लेषण करून घेतलं जाते. पेपर 1 आणि पेपर 2 दोघा देखील पेपरचं आपण विश्लेषण करून घेतो बॅचमध्ये. सर्व विषयांचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतात, जसं की तुम्हाला TET मध्ये जेवढे विषय आहेत तेवढेचे रेकॉर्डेड लेक्चर्स दिले जातात. टेस्ट सिरीज मिळते तुम्हाला, ई बुकमध्ये मोफत नोट्स आहे. ओके, डिजिटल बोर्डवर आपण रोज लाईव्ह लेक्चर्स घेतो आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड टाइम सुद्धा बघू शकता. तर आपली ही ऑनलाईन बॅच आहे, ज्या कुणांना जॉईन करायची असेल तर नंबर एक स्क्रोल होत आहे, त्या नंबरवर कॉल करा, मेसेज करा किंवा अधिक माहिती मिळवा, जेणेकरून तुम्ही बॅच चांगल्या प्रकारे अटेंड करू शकणार. तुम्हाला जर जॉईन केला आहे कोर्स तर कुठे बाहेर येण्याची गरज नाही, फक्त OOAcademyचा ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. पुण्यामध्ये देखील येण्याची गरज नाही, घरी बसल्यास तुम्ही हा कोर्स करू शकता. तसंच तुम्ही जर ऑनलाईन कोर्स केला तर टेस्ट सुद्धा तुम्ही ॲपवरच देऊ शकता. हा नंबर आहे, या नंबरवर कॉल नाही लागला तर दुसरा नंबर देखील दिला आहे. टेलिग्राम ग्रुप आहे आपला, तो सुद्धा जॉईन करू शकता. इंस्टाग्रामवर देखील आपलं चॅनल आहे, यूट्यूबवर चॅनल आहे, ते सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला काय होईल, नवनवीन व्हिडिओ, महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. ओके, चला तर आपला महत्त्वाचा टॉपिक म्हणजे महा TET qualifying test आहे. सगळ्यांना पहिली गोष्ट तर माहीत आहे. तर ही क्वालिफाईंग जरी असली तर क्वालिफाय करायला मार्क्स लागतात, ठीक आहे. तेवढे मार्क्स तुम्हाला पडले नाही तर तुम्ही हे एक्झाम पास करू शकत नाही. आणि TET तुम्हाला पास करणे पहिली ते आठवीपर्यंत जर तुम्ही शिक्षक होऊ इच्छिणार आहे तर तुम्हाला TET pass असणे अनिवार्य आहे. ओके, जर पहिलीपासून ते तुम्हाला आठवीपर्यंत शिक्षक व्हायचं असेल तर ही क्वालिफाईंग टेस्ट आहे, ही तुम्हाला क्वालिफाय करावे लागेल आणि एवढ्याच मार्कला क्वालिफाय करावं लागेल. तर आपण कास्ट वाईज बघणार. पहिले कॅटेगरी जर पाहिली पहिली तर जनरल दिली आहे. जनरलसाठी तुम्हाला 60% लागणार आहे. म्हणजे जर तुम्ही पाहिलं की तुम्हाला गुण किती लागणार आहे, 150 पैकी तुम्हाला 90 गुण लागणार आहे. ओके, 90च गुण लागणार आहे जनरल कॅटेगरी ओपनवाल्या कॅन्डिडेटसाठी. जर इथं तुम्हाला 89 जरी पडले तर तुम्ही क्वालिफाय नाही होणार आहे.
तुम्हाला स्कूल अलोकेट केल्या नाही जातील किंवा तुम्ही ते टीचर गृहीत धरल्या जाणार नाही. तर क्वालिफाय जरी असलं तरी दुर्लक्ष करू नका, अभ्यासाला लागा. कधीही फॉर्म येतील, भरला जातील, एक्झाम होणारच आहे, आपला स्टडी असू द्या. दुसरं जर पाहिलं तर OBC आहे. OBC करिता तुम्हाला 55% आहे आणि तुम्हाला 83 मार्क्स लागतील. हे देखील तुम्हाला 150 मार्क्स पैकीच आहे. तसंच तुम्हाला SC कॅटेगरीसाठी सुद्धा 55%च आहे, इथे सुद्धा 83 मार्क्स लागणार आहे. आणि ST साठी सुद्धा 55% आहे, नंतर 83 तुम्हाला मिनिमम गुण लागणार आहे, म्हणजे मार्क्स लागणार आहे. मॅक्झिमम कितीही पडू द्या, चांगलेच आहे, चांगल्यात चांगले मार्क्स असणे फार गरजेचे आहे, पण तुम्हाला मिनिमम इतके लागणार आहे. ओके, याच्या खाली एक जरी मार्क्स असेल तर तुम्ही क्वालिफाय होणार नाही. तर थोडं दुर्लक्ष करू नका. कुठेतरी वही असेल आपली, पुस्तक असेल, तिथे टार्गेट करून ठेवा. जर हे 90 आहे तर 100 टार्गेट ठेवा, म्हणजे 90 पर्यंत आपण पोहोचतो. ओके, ठीक आहे. तर तुम्हाला क्वालिफाईंगचा फंडा कळला की आपल्याला ही टेस्ट बघा 2024 TET any how any condition तुम्हाला क्वालिफाय करायचंच आहे. हो, हे जर तुम्ही तुम्हाला स्वतः सांगून ठेवलं, स्वतःच्याच मनाला सांगून ठेवलं तर तुम्ही नक्की क्वालिफाय करू शकता. ओके, चला पुढे जर पाहिलं तर बघा पेपर 1 मध्ये, आता पेपर 1 आणि पेपर 2 ची पासिंग वेगवेगळी आहे. पेपर 1 मध्ये तुम्ही जर पात्र गुण पाहिले तर तुम्हाला ओपन साठी मिळणार आहे 90 गुण. ओके, 150 पैकी तुम्हाला 90 गुण लागणार आहे. 150 पैकी 90 गुण म्हटलं म्हणजे 60% होत आहे. आणि कास्टवाले जे असतील, कास्टवाल्यांकरिता 83 गुण लागणार आहे. ओके, तसं पाहिलं तर 82.50 एवढे लागतात, पण ते कॅटेगरी जेव्हा आपण मोजतो तेव्हा ते 83 होऊन जातात आहे. ओके, ठीक आहे, तर तुम्हाला 83च लागणार आहे. एनी how any condition तुम्हाला जर ओपनचे किंवा इथे असेल या कॅन्डिडेट व्यक्ती असेल त्यांना 90च गुण लागतील आणि कास्टवाले जे व्यक्ती असतील, कॅन्डिडेट असतील त्यांना 83 गुण लागणार आहे पास होण्याकरिता पेपर 1. ओके, हे पेपर 1 बद्दल बोलले आहे. आता पेपर 2चं बघूया. पेपर 2 मध्ये जर तुम्ही बघितलं तर पात्र गुण दिला आहे तेच आहे. ओपन कॅटेगरी करिता 90 गुण दिले आहे 150 पैकी, तेच म्हणजे 60% होतील इथे. जर कास्टवाले बघितले तर 83 लागणार आहे त्यांना 150 पैकी. ओके, हेच आहे, पण पेपर 1 आणि पेपर 2 ची कंबाईन पासिंग नाहीये, वेगवेगळीच आहे, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या गोष्ट आणि अभ्यासाला लागा. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ छोटा होता पण महत्त्वाचा होता. कुठेतरी एक टार्गेट लिहून ठेवा, कारण तुम्हाला ही एनी how pass करायची आहे एक्झाम, कारण TET नंतर TET होणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला ह्या मार्क्सचं काम पडत असते. हे मार्क्स तुम्हाला क्वालिफाय आहे म्हणून तिथे मेन्शन करावं लागते, त्याचनुसार तुम्हाला स्कूल अलोकेट केल्या जातात. तर त्यामुळे ज्या कुणांना पहिली ते आठवीपर्यंत जर शिक्षक व्हायचं असेल तर त्यांना TET ही अनिवार्यच आहे. ओके, पहिली ते आठवीपर्यंत. ओके, तर ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण आहे त्याला TET द्यायची, त्याला मात्र फॉरवर्ड करा.